भाग तिसरा, त्यांची पसंती नापसंती. 1. त्यांना दारिद्र्य नापसंत होते. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवनारामात राहत होते. त्यावेळी गृहपती अनाथपिंडक त्यांच्या दर्शनासाठी आला व तथागतांना अभिवादन करून एकीकडे बसला. नंतर त्याने तथागतांना विचारले की मानवाने धनार्जन का करावे? तू विचारतोस म्हणून तुला मी सांगतो. ज्याने मेहनतीने धन मिळवले आहे, ज्याने हाताने कष्ट करून धन मिळवले आहे, ज्याने घाम गाळून धन मिळवले आहे, तसेच ज्याने न्यायमार्गाने धन कमावले आहे, अशा एखाद्या आर्य श्रावकाचे उदाहरण घेऊ. त्या धनामुळे तो स्वतः सुखी व आनंदी होतो आणि ते सुख व आनंद तो टिकवू शकतो. तो आपल्या मातापितरांना सुखी व आनंदी करतो आणि त्यांचे सुख व आनंद टिकवून ठेवतो. त्याचप्रमाणे आपली पत्नी, मुले, दास व कामगार ह्यांनाही सुखी व आनंदी करतो. धन प्राप्त करण्याचा हा पहिला हेतू आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो आपल्या स्नेहासोबत्यांना सुख आणि आनंद देतो, तसेच सुखी आणि आनंदी राहतो. हा दुसरा हेतू आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर अग्नी व पाणी, राजा तसेच चोर, शत्रू आणि वारस ह्यापासून होणारी हानी तो टाळू शकतो. तो आपली मालमत्ता सुरक्षित ठेवू शकतो. हा तिसरा हेतू आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो कुलयज्ञ, अतिथियज्ञ, पितृयज्ञ, राजयज्ञ व देवयज्ञ असे पंचयज्ञ करू शकतो. हा धन प्राप्त करण्याचा चौथा हेतू आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो गृहपती उच्च हेतूचे, स्वर्गीय सुखाप्रत नेणारे, स्वर्गलोकाच्या दिशेस प्रवृत्त करणारे असे दान, अहंकार व आळस ह्यापासून मुक्त असलेल्या सर्व गोष्टी धीराने व विनम्रतेने सहन करणाऱ्या, स्वतंत्र व शांत व परिपूर्ण होण्याचा यज्ञ करणाऱ्या सर्व श्रमणांना आणि संतजनांना देतो. हा धन प्राप्त करण्याचा पाचवा हेतू आहे. अनाथपिंडकाला समजले की गरिबीचा गौरव करून तथागतांनी गरिबांचे सांत्वन केले नाही किंवा गरिबी मानवाने प्राप्त करावी अशी सुखी जीवनवृत्ती म्हणून गरिबाला श्रेष्ठत्वही दिले नाही. त्यांना संग्राहक वृत्ती नापसंत होती. भगवान बुद्ध एकदा कुरुदेशात कम्मासदम्म नगरीत राहत होते. स्थविर आनंद त्यांच्याकडे आले आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसले. तेथे तसे बसल्यावर ते म्हणाले, तथागतांनी शिकवलेला प्रतीत्य समुत्पादाचा नियम अद्भुत आहे. तो फार गहन आहे, तरी पण मला तो अगदी स्पष्टपणे समजलेला आहे. असे म्हणू नकोस आनंदा, असे म्हणू नकोस. कारणामुळे कार्य घडून येते हा नियम फार गहन आहे. हा प्रतीत्य समुत्पादाचा नियम गहन आहे. हा प्रतीत्य समुत्पादाचा नियम न समजल्यामुळे, या प्रतीत्य समुत्पादाच्या नियमाचे आकलन न झाल्यामुळे ही सध्याची पिढी गोंधळात गडबडीत सापडलेली आहे. तिला दुःखाचा मार्ग ओलांडून जाणे असाध्य झालेले आहे. मी सांगितले आहे की तृष्णा ही लोभाचे कारण आहे. जिथे कोणत्याही प्रकारचा किंवा कोणत्याही तऱ्हेचा लोभ कोणालाही कशाहीसाठी नसतो, तिथे लोभाचा संभव असणे शक्य असेल काय? नाही भगवान, असणार नाही. तृष्णेमुळे माणूस लोभाच्या मागे लागतो. लोभाच्या मागे लागल्याने काम व लालसा उत्पन्न होतात. काम व लालसेमुळे आग्रह किंवा आसक्ती निर्माण होते. आग्रहामुळे स्वामित्व भावनेची निर्मिती होते. स्वामित्वामुळे अधिक लोभ आणि अधिक स्वामित्वाची भावना म्हणजे हाव निर्माण होते. स्वामित्वामुळे मालमत्तेवर पहारा ठेवणे आवश्यक आहे. मालमत्तेवर पहारा ठेवण्याच्या वृत्तीमुळे अनेक वाईट व दुष्ट प्रसंग निर्माण होतात, जसे मारामारी, जखम, संघर्ष, भांडण, निंदा व असत्य. आनंदा, ही प्रतीत्य समुत्पादाची म्हणजे कार्यकारण भावाची साखळी आहे. जर तृष्णाच नसली तर लोभाची ओढ लागेल काय? लोभाची ओढ नसेल तर विकार निर्माण होतील काय? विकार नसतील तर आग्रह निर्माण होईल काय? आग्रह नसेल तर स्वामित्वाचा लोभ निर्माण होईल काय? स्वामित्व नसेल तर अधिक स्वामित्वाची हाव निर्माण होईल काय? भगवान, नाही होणार. जर स्वामित्वाचा लोभ नसेल तर शांती नाही का टिकणार? भगवान, टिकू शकेल. भगवान म्हणाले, मी पृथ्वीला पृथ्वीच मानतो, पण माझ्या मनात तिच्याबद्दल तृष्णा नाही. म्हणून मी सांगतो की सर्व प्रकारच्या तृष्णांना समूळ उपटून त्यांची लालसा न धरता उलट त्यांचा त्याग, नाश व परित्याग करूनच मी बुद्धत्व प्राप्त केले आहे. भिक्खू हो, भौतिक मालमत्तेचे नव्हे तर माझ्या धर्माचे हिस्सेदार होण्यासाठी झटा, कारण तृष्णेमुळे आसक्ती निर्माण होते आणि आसक्तीमुळे मानसिक दासत्व येते. अशा रीतीने भगवान बुद्धांनी स्थविर आनंदांना आणि अन्य भिक्खू वर्गाला संग्राहक वृत्तीचे दुष्परिणाम समजावून सांगितले.